राष्ट्रीय प्रेरणा गीतातून एकात्मता व देशभक्ती भावनेचा दृढनिश्चय होणार: प्रदिप कोळी. श्री शिवाजी हायस्कूलमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांकडून सामुदायिक गायन. राष्ट्रीय एकात्मता व देशभक्तीची भावना दृढनिश्चय करण्यासाठी राष्ट्रीय प्रेरणा गीताचे सामुदायिक गायन करून भारत मातेची कृतज्ञता व्यक्त करा. तसेच सर्वांनी स्वतःवर आणि भारत मातेवर प्रेम केले तर येणाऱ्या काळात भारताला महासत्ता राष्ट्र होण्यासाठी कोणी थांबवू शकणार नाही, असे प्रतिपादन सह्याद्री ज्ञान प्रबोधिनीचे संस्थापक प्रदीप कोळी यांनी केले. ते कडेगाव तालुक्यातील चिंचणी अंबक येथील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये शिक्षक विद्यार्थी सामुदायिक गायन व विद्यार्थी दिन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या प्रसंगी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अरुण सावंत तसेच प्रमुख पाहुणे माजी सैनिक अशोक पाटील, प्रमुख वक्ते प्रदीप कोळी उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी सामुदायिक गायन, देशभक्तीपर गीत, नाटिका, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग मोठ्या उत्साहाने घेऊन 150 वर्षाच्या प्रेरणादायी वर्षाचे स्मरण करून भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. यावेळी मुख्याध्यापक अरुण सावंत यांनी मनोगत व्यक्त केले. प्रस्तावना पर्यवेक्षक सतीश मेटकरी यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जी. व्ही. घुगे यांनी केले. राष्ट्रीय गीताचा अर्थ CD Shingade यांनी सांगितला, तर आभार LD Palvi यांनी मानले.
ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आपली महावंदनीय अति प्राणप्रिय ही मराठी आपली. राकट देशा, दक्षिणाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा ओ श्री राष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा ओ श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, वनाचे बंती पाणी माघागरी, योग्याची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देव देश आणि भक्तांसाठी प्राणनाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या बाजांची, ही देशासाठी प्राण वेचणाऱ्यांची. धन्यवाद.
ओळी सांगितलेले आहेत. भारताचा विवेक कसा असावा, विवेक आणि भारताचा युवक आणि त्याच्यामध्ये विवेक कसा असावा आणि भारत मातेवर प्रेम कितव्या क्रमांकाला येते ते कोण सांगेल त्या विद्यार्थ्याला मी एक पारितोषिक देणार, एक बक्षीस देणार. एक वाक्य सांगतो का पहिलं, चेहऱ्यावर तेज आहे. बघा, मी तीन प्रश्न विचारणार, तिन्हीच्या तिन्ही प्रश्नाची उत्तर जो विद्यार्थी देईल त्याला मी एक पारितोषिक देणार. भारत माताचं प्रेम हा कितव्या क्रमांकाला आहे या वाक्यामध्ये ते सांगायचं. ओके, आणि परत राहिलेले दोन प्रश्न विचारणार, त्याच्यावर पारितोषिक ठरणार. ओके, तयार आहे? तयार आहे? वा, व्हेरी गुड. तयार आहे? Yes. चेहऱ्यावर तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, भारत मातेवर प्रेम आहे. भारत मातेवर प्रेम कितव्या क्रमांकाला आहे आता बोललेल्या वाक्यात कोण सांगेल? एनिवन? ध्येय निश्चित करा, एकच ध्येय निश्चित करा आणि डायव्हर्शन अजिबात घेऊ नका. बघा, तुम्हाला ते यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, आता एक माझे पुन्हा एकदा तीन प्रश्न आहेत विदाउट बक्षीस. पहिला प्रश्न, IAS कुणाला व्हायचं आहे? IAS कोण होणार? IAS, India Administrative Service. IAS कोण होणार आहे? IAS म्हणजे जिल्हाधिकारी कोण होणार आहे?
उभं राहा की, उभं राहा. चला, छान.
हा, उभा राहा, उभा राहा. Very good. IIT engineer कोण होणार आहे? IIT engineer कोण होणार आहे? MBBS doctor कोण होणार आहे? एक लक्षात ठेवा, आता माझंच उदाहरण देतो. व्हेरी गुड, डॉक्टर. तीन मुली डॉक्टर होणार आहे. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. लहान मुलांच्यात हा मला मनामध्ये उत्साह दिसलेला आहे. ते डॉक्टर होणार, डेफिनेट इंजिनियर होणार, IAS होणार. एकदम बेस्ट, बेस्ट ऑफ लक बाळांनो. बसा खाली. Very good. आता हा कॉन्फिडन्स मी चेक केला तुमच्यामध्ये. एक लक्षात ठेवा, जोपर्यंत अंतर्मनात तुमच्या जे ध्येय येत नाही तोपर्यंत बाहेर तुम्हाला मिळत नाही बाळांनो. त्याला क्वांटम फिजिक्स म्हणतात. Whatever you think that you will be. तुम्ही जसे आहात पाहता तसेच बनता, जसे विचार करता तसेच बनता. हा फार फॉरेन कंट्रीज मध्ये हाच अभ्यास चालू आहे. फिजिक्स कडून मुलांच्या ध्येयाकडे प्रवास चालू आहे. बाळांनो, 2 मिनिटात मी संपवतो भाषण. थोडस ऊन जास्तच आहे, मला भरपूर.
काय? वंदे. वंदे म्हणजे मी तुझ्या शरणी येतो, तुला नमस्कार करतो, तुझ्या पायावरती डोकं ठेवतो. मातरम कुणाला? भारत मातेला. या जगामध्ये एकच देश असा आहे की तिला माता म्हटलं जातं, तो म्हणजे भारत. आणि म्हणून पहिल्यामध्ये वंदे मातरम, मी तुला शरण येतो, मी तुझ्या पायी चरणी स्वतःला अर्पण करतोय. आणि अशा अर्थानं हे वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत, नॅशनल सॉन्ग आणि जनगण मन हे नॅशनल अँथम म्हणून त्याला मान्यता दिली गेली. बाळांनो, भरपूर याच्यावरती बोलण्यासारखं आहे, परंतु हे वंदे मातरमचं महत्व सांगताना तुम्हाला एवढंच सांगेल, तर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू ज्या वेळेला या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी अंतिम क्षण त्यांच्यावरती आला, त्यावेळेला त्या शेवटच्या क्षणी सुद्धा वंदे मातरम म्हणले आणि फसावरती चढले. खुशीराम बोस ज्या वेळेला स्वतः अटकेत जातो, पोलीस पकडतायत, त्यावेळेला स्वतःच्या डोक्याला पिस्तूल लावतो आणि वंदे मातरम म्हणतो आणि स्वतःवरती रिव्हॉल्वर मध्ये गोळी झाडून घेतो. म्हणजे.